जयंतीनिमित्त आज या ठिकाणी मी असेल, फलटणचे संजीव राजे असतील आणि अनेक सरदार घराण्यातले सर्व सदस्य असतील, सर्व मावळे समाजा घराण्याचे सर्व सदस्य असतील आणि सर्व शिवप्रेमी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती उपस्थित आहेत. मी एवढंच सांगेन की आज त्या म्हणजे आज सुद्धा महाराजांचा ज्यावेळेस आपण विचार करतो किंवा त्यांचे विचार अजून सुद्धा आपण आचरणात आणतो, त्यावेळेस त्यांनी दिलेला जो विचार होता स्वराज्याचा, त्यामुळे स्वराज्याची स्थापना झाली. अनेक घराणे जे पाहिले आपण त्याच्या अगोदर संपूर्ण देशात किंवा जगभरात ते नावाने ओळखले जायचे, पण एकमेव छत्रपती शिवाजी महाराजांचं त्यांचं कधी रयतेचं घराणं म्हणजे रयतेचं राजा म्हणून त्यांना त्यांची ओळख याकरता होती, कारण सर्वात प्रथम रयतेचा सहभाग म्हणजे जनतेचा सहभाग हा राज्य कारभारात व्हावा ही संकल्पना, हा विचार त्यांनी दिला आणि त्यामुळंच आज लोकशाही आपण जे पाहतो की त्या लोकशाहीत आपण वावरतो, किंबहुना त्या लोकशाहीचा ढाचा जर कोणी रचला असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी. आणि आज एवढ्या मोठ्या थोर व्यक्ती म्हणजे युगपुरुषाच्या जयंतीनिमित्त आपण पाहतो, आज 395 वर्ष होऊन देखील ठिकठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आज त्यांचा उदो केला जातो. त्याचं मूळ कारण म्हणजे की इतर जे संपूर्ण राजघराणे म्हणजे इतर जे काय होते ते स्वतःच्या म्हणजे त्यांचं हे वाढवण्याकरता, साम्राज्य वाढवण्याकरता लढले. पण छत्रपती शिवाजी महाराज हे लोकांवरती होणारा जो अन्याय, त्या अन्यायाला वाचा फोडण्याकरता किंवा अन्याय मोडून काढण्याकरता त्यांनी संपूर्ण आयुष्य वेचलं आणि त्यामुळेच इतर ह्या संपूर्ण जगभरात कुठल्याही देशातले आपण गेलो तर त्या त्या देशातले जे कोण मोठे योद्धे झाले त्या योद्ध्यांचं कुठेही आपण त्यांच्या धार्मिक स्थळात जे काय असेल म्हणजे तिथं आपण त्यांची मूर्ती किंवा त्यांचं प्रतिमा आपल्याला पाहायला मिळत नाही. आज देखील छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आपण आपल्या देवाला ठेवतो. म्हणजे
सरकार गेल्या 10 वर्षापासून महाराजांचा पुतळा जो आहे तो अरबी समुद्रात बांधत नाहीये, याची खंत वाटत नाही?
जो अरबी समुद्रात जे शिवस्मारक होणार आहे त्याचं मोदीजींच्या हस्ते जलपूजन झालं होतं, मात्र अजून पुतळं उभं राहिलेलं नाही.
एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की माझं आता त्याच्याबद्दल त्यांचे आता ते नियोजन त्यांचे जे आहे ते चालू आहे, तर त्या बाबतीत तसं पाहायला गेलं तर त्यापेक्षा जास्तीत जास्त जेवढे गड किल्ले या यांच्या दुरुस्ती करता ते जर निधी वापरला गेला तर ते जास्त उचित ठरेल. आणि जसं परदेशात वेगवेगळे जे आपले हे त्याच्यामुळे रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध होईल, त्या त्या ठिकाणी राहणाऱ्या रहिवाशांना, गडावर जाणाऱ्या लोकांना मोठ्या प्रमाणात लोक जिथे जातात हे भेटी करता पर्यटन विकास, याचा विकास होईल आणि एक प्रकारचं मोठ्या प्रमाणात रोजगार लोकांना उपलब्ध होईल.
पुणे पोलिसांनी राहुल सोलापूरकरला क्लीन चिट दिली त्या वक्तव्यावर.
त्यांचं जे वक्तव्य आहे त्या वक्तव्य पाहिल्यानंतर पोलीस आयुक्त म्हणतायत की गुन्हा दाखल करण्यासारखी काही गोष्ट नाही आहे.
मी बघितली नाही ते, पण असं जर कोण म्हणत असेल तर त्यांनी थोडस स्वतःच थोडस चेकअप करून घेतलं पाहिजे.
पोलीस आयुक्त
क्लीन चिट देण्यासारखं त्यात म्हणजे काय क्लीन चिट कसं देणार तुम्ही? म्हणजे लाच हा जो प्रकार आहे महाराजांनी दिला, कमाल आहे. असं जर कोण म्हणत असेल तर माझं त्याबद्दल मी ऑलरेडी म्हणजे या अगोदरच मत व्यक्त केलं.
काय?
महाराष्ट्रात.